तर परळीतील mahadev munde हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. परळी शहर पोलिसांकडून सर्व कागदपत्र पोलीस उपअधीक्षकांकडे सुपूर्द करण्यात आल्याचं कळतंय. mahadev mundeंच्या कुटुंबियांनी काल उपअधीक्षकांची भेट घेतली, त्यानंतर आता तपासाला वेग आलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, कुटुंबियांनी भेट घेऊन नेमकी काय मागणी केली होती आणि त्या कशा पद्धतीने तपास पुढे जातोय?
परळी येथील mahadev munde यांचं जे खून प्रकरण आहे त्या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करावा अशी मागणी suresh dhas यांनी केली होती. तसेच हा तपास गतीने व्हावा अशी मागणी कुटुंबियांकडून देखील करण्यात आली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणाचा तपास हा अंबाजोगाईचे डीवायएसपी जे आहेत अनिल चोरमले यांच्याकडे वर्ग केला आहे आणि ते आता या प्रकरणाचा सगळा तपास करणार आहेत. त्यांच्याकडे हा तपास वर्ग झाल्यानंतर मुंडे कुटुंबियांनी त्यांची भेट देखील घेतली होती. तसेच आता परळी शहर पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी हे या संदर्भातची सर्व जी कागदपत्रे आहेत ती चोरमले यांच्याकडे सुपूर्द केली असून आता या प्रकरणाच्या तपासाला गती येऊ शकणार आहे असं दिसतंय.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.